आज मी इथं तुम्हाला रवा केक बनवून दाखवणार आहे. खूप झटपट आणि छान असं स्पंजी आणि जाळीदार होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर हे आज आपण इथं केक आहे तो कढईमध्ये बनवणार आहोत. तर त्यासाठी पहिलं इथं एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप ह्याच्यामध्ये दही घालायचं आहे. दही आहे तो खूप असं आंबट नसावं, ताजंच दही आपल्याला इथं घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच एक कप मी इथं साखर आहे तो मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे. तर साखर पावडर आहे तो एक एक वाटी मी इथं घातलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी तेल घालायचं आहे. तुम्ही इथं कोण तुम्ही इथं कोणतंही तेल घालू शकता, फक्त त्या तेलाचा असं कोणताही वास असू नये. तर ते इथं तेल आहे तो घालून असं छान फेटून घ्यायचं आहे चार ते पाच मिनटं. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये रवा घालून घेणार आहोत. बारीक रवा असेल तर तसंच घालायचा आहे, मोठा रवा असेल तर मिक्सरला लावून असं बारीक त्याचं थोडंसं रवा असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर दीड वाटी मी इथं रवा आहे तो वापरलेला आहे. तर रवा घालून सुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि त्याचबरोबर थोडंसं त्याला असं पीठ घालून छान असं मौसूद होण्यासाठी अर्ध वाटी मी इथं मैदा घातलेला आहे. तुम्ही ह्या मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. तर मैदा आहे तो खूप जास्त सुद्धा नाही घालायचं, फक्त रवा आहे तो असं जाळी जाळी असल्यामुळे किंवा असं मोकळं होऊ नये म्हणून आपल्याला इथं मैदा आहे तो वापरायचा आहे. तर अर्धी वाटी मैदा सुद्धा घालून मी याच्यामध्ये असं छान हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. खूप असं ह्याच्याने नाही फिरवायचं, हलक्या हाताने, म्हणजे आपलं केक आहे तो जाळीदार होईल. त्यानंतर इथं एक कप आपल्याला दूध लागणार आहे. ते एक कप दूध आपल्याला थोडं थोडंसं करून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मी हलक्या हातानेच इथं ह्याला फेटून घेत आहे. खूप असं जास्त फास्ट असं फेटायचं नाही, नाहीतर आपलं केक आहे तो छान असं जाळीदार होणार नाही. तर हे बघा, हे सगळं दूध घालून मी अशा पद्धतीचं ह्याचं एक केकचं बॅटर आहे तो तयार करून घेतलेला आहे. रवा असल्यामुळे त्याला थोडंसं जास्त वेळ लागतो इथं भिजायला किंवा फुलायला, म्हणून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला केक आहे तो कढईमध्ये बनवण्यासाठी कढई ठेवायचा आहे. त्याखाली मीठ घालायचं किंवा नसेल घातलं तरीही चालेल. त्याचबरोबर एक इथं स्टँड किंवा प्लेट ठेवून द्यायचं, वर ताट वगैरे झाकून एक दहा मिनिटासाठी बारीक गॅसवर प्रीहीट करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं केक कशामध्ये करायचं, त्याला तेल किंवा बटर बट बटर पेपर ह्याच्यामध्ये घालायचं किंवा तेल लावून अशा पद्धतीचं हे मैदाने आहे तो डस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे मैदा आहे तो सगळीकडे असं लावून घ्यायचा आहे. तर हे केक टीनमध्येच मी इथं केक बनवणार आहे. कोणत्याही कुकरच्या भांडीमध्ये केला तरीही चालेल. त्यानंतर इथं केक केक बनवण्यासाठीचं बॅटर आहे तो इथं एक पंधरा मिनिटानंतर बघू शकता छान असं फुललेलं आहे आणि थोडंसं घट्ट देखील झालेलं आहे. रवा असल्यामुळे थोडंसं फुलून हे घट्ट होतं, त्यामुळे पहिलंच थोडंसं सैलसर ठेवायचं आहे. त्याचबरोबर इथं आणखीन दोन ते तीन चमचा दूध घालून असं मी फेटून घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीचं पीठ आपल्याला हवं आहे केक बनवण्यासाठी, तेवढं पातळी नाही असं आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा मी इथं बेकिंग पावडर घालून घेतलं आणि अर्धा चमचा इथं बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे आणि एक चमचा याच्यामध्ये कोणताही तुम्ही एसेन्स वापरू शकता. तर इथं मी व्हॅनिला एसेन्स घालून घेतलेला आहे. तर सगळं घालून मिक्स करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही इथं दोन किंवा तीन चमचे टुटी फ्रुटी घालू शकता, कोणत्याही कलरचं तुम्ही घालू शकता किंवा मिक्स कलर घातला तरीही चालेल. तर सगळं एकदा छान मिक्स केलं आणि त्याचबरोबर हे सगळं केक टीनमध्ये घालून घ्यायचं आहे. दोन तीन वेळा असं टॅप करून घाल टॅप करून घ्यायचं आहे. इथं कढईसुद्धा आपलं प्रीहीट झालेलं आहे. तर आता आपण हे केकचं भांडं आहे तो ह्याच्यामध्ये सावकाश असं ठेवून द्यायचं. गॅस इथं बारीक ठेवूनच आपल्याला हे केक आहे तो बेक करून घ्यायचा आहे. तर इथं केकवरती तुम्ही काही घातलं तरीही चालेल किंवा अजून टुटी फ्रुटी याच्यावर घालू शकता किंवा अशा पद्धतीचं काजू, बदाम, पिस्ता किंवा केसर वगैरे कट करून घालू शकता. म्हणजे केक खूप छान लागेल आणि दिसायला पण खूप छान असं सुंदर दिसेल. तर त्यानंतर झाकण लावून एक पन्नास मिनटं मी इथं बारीक गॅसवर ह्याला बेक करून घेतल्यानंतर इथं चेक करून बघत आहे. तुम्ही बघू शकता ह्या काठीला इथं काहीही केक चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपलं इथं छान असं रवा केक बनवून तयार आहे, छान असं बेक झालेला आहे. तर थंड होण्यासाठी असंच आपल्याला एक किंवा दोन तासासाठी पूर्णपणे थंड झाल्यावरतीच आपल्याला हे केक आहे तो काढून घ्यायचा आहे. तर गरम असताना काढून नाही घ्यायचं, नाहीतर असं केक आहे तो तिथंच बदनच असं तुटेल. तर केक थंड झाल्यावरती मी तुम्हाला इथं कट करून दाखवत आहे. आपल्या इथं रवा केक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा घरात नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.